दारूच्या दुकानावर एक बोर्ड होता, त्याच्यावर लिहिलं होतं की तुम्ही प्रेमात पडलात की तुम्हाला माझी आठवण होईल. तुम्ही अतिशय आनंदात असाल तरी तुम्हाला आठवण होईल, अतिशय दुःखात असाल तरी तुम्हाला माझी आठवण होईल. सतत तुम्ही धडपडत माझ्याकडेच याल आणि इथून धडपडत पडत उठत बसत लंगडत कसंही पण इथून तुम्ही माझ्यापासून जाल आणि पुन्हा तुम्हाला पुन्हा नंतर माझी आठवण होईल. जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रेम हे काय असतं हे समजणार नाही, त्याचा अर्थ जेव्हा कळणार नाही, ते अर्थ शोधण्याकरता तुम्ही माझ्या प्रेमात पडाल. म्हणजे खऱ्या अर्थानं माझं तुमच्या आयुष्यात प्रेयसीचं स्थान बनलेलं असेल. जसं प्रेयसीपासून तुम्ही दूर राहू शकत नाही तसंच माझं पण स्थान तुमच्या आयुष्यात बनणार आहे. आणि तुम्ही जेव्हा तुम्हाला प्रश्न पडतील, खूप काही मोठे प्रॉब्लेम येतील, ते तेव्हा तुम्हाला माझी आठवण नक्की झाल्यापासून राहणार नाही.